माननीय मुख्यमंत्री साहेब यांची संकल्पना होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या घरी जाऊन कुटुंब भेट घ्यायची आणि त्याचबरोबर पूर्ण मतदारसंघामध्ये टोटल 15 मेळावे ह्या लाडक्या बहिणीचे घेण्याचे आदेश आम्हाला, मला वाटतं काल परवाच आम्हाला ते आले होते. आणि सुरुवात करायची म्हणून मग मी जबाबदारी घेतली की बाबा प्रभाग क्रमांक 1-2 पासून सुरुवात करतो आणि ती सुरुवात तुम्ही बघत आहात. अति उत्साहाने महिला इथे जमा झालेल्या आहेत आणि त्या महिलांना साहेबांचं एक वचन होतं, साहेबांचे जे शब्द होते, जी साक्ष होती ती त्यांना सांगायची होती आम्हाला की ही योजना जी आहे ही कधीच बंद पडणार नाही. जर पुन्हा सत्तेवरती आलो तर योजना तर चालू राहील याची ग्वाहीच देतो, परंतु 1,500च्या ऐवजी 3,000 रुपये सुद्धा दिले जातील अशी सुद्धा घोषणा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी हे आहेत, योजना आहेत, त्या योजनांची माहितीसुद्धा याच्यामार्फत द्यायची ज्या महाराष्ट्र शासनाकडनं चालू आहेत. आणि अशा पद्धतीने काँग्रेसने जे किंवा महाविकास आघाडीने जे विधान केलेलं आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर ही योजना बंद करू, त्याला मुख्यमंत्री साहेब यांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे की माझ्या लाडक्या बहिणीच्या मतांच्याद्वारे आम्ही पुन्हा मुख्यमंत्री बनू आणि ही योजना चालू ठेवू अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. आम्ही तसं आवाहन करतो कारण ते आमच्या प्रभागातल्या महिला असतात, त्यामुळे आम्ही हक्काने त्यांना आवाहन करतो की बाबा तुम्हाला जर पुढचं ही योजना चालू राहावी असं वाटत असेल तर तुम्ही महायुतीला मतदान करा. महायुतीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे बसले की ही योजना पूर्ववत चालू होईल आणि अजून जास्त पैसे त्याच्यामध्ये ॲड त्यांनी केलेले आहेत. हा संदेश आम्ही पक्षाच्या आदेशानुसारच आम्ही त्या महिलांना देत आहोत.